सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण की जय.
हे दिसते जे तुले आहे, ते असतपणे जे नोहे, देखता रूपी सोये लाभे जयाची. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायाच्या तीनशे ब्याऐंशी ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे सत असत. हे दिसते ते तुले जे तुले आहे, ते असतपणे जे नोहे, देखता रूपी सोये लाभे जयाची. हे जेवढं दिसतंय, जे जे दिसे ते ते नासे, म्हणजे सर्व दिसणार असत आहे. असत म्हणजे मिथ्या आहे, आणि जे असत नाही ते सत आहे. मग असत आहे ते दिसणार सर्व, आणि सत आहे ते परमात्मा. याप्रमाणे सत आणि असत यांचा विचार केला तर त्या विचाराने ज्या सद्ब्रह्माच्या रूपाबद्दल जर विचार केला तर निश्चित आधार सापडेल, पण ज्ञानाच्या माध्यमातून आधार सापडेल. परमात्मा किंवा ब्रह्म जे आहे ते ज्ञानाच्या माध्यमातून कळतं. त्याचा साक्षात्कार झाला, पुष्कळ लोक असे म्हणतात साक्षात्कार झाला. साक्षात्कार हा नेहमी सगुणाचा असतो, निर्गुणाची अनुभूती आहे, निर्गुणाचा साक्षात्कार नसतो. ते ज्ञानाने परोक्ष अपरोक्ष ज्ञान होत असते.
आणि सगुण परमात्म्याचा साक्षात्कार सध्याच्या काळात तर अवघडच आहे. ते ज्ञानोबाराय, नाथराय, नामदेवराय, सावता महाराज, गोरोबा काका, चोखोबा, तुकोबाराय वगैरे हे संत जे होऊन गेले तर त्या काळात तो प्रकार झाला. त्यांची भक्तीच तशी होती, एकनिष्ठ भक्ती होती. दुसरं ते बोलतच नव्हते. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, ही त्यांची स्थिती असल्यामुळे त्यांना सगुण साक्षात्कार होत असे. अलीकडे पहावा संसार, करावा संसार, त्याच्यामुळे परमात्म्याचा साक्षात्कार होत नाही. ज्याचा ध्यास असतो त्याचा साक्षात्कार होत असतो. मग जीवाला ज्याचा ध्यास आहे त्याचा साक्षात्कार होईल. म्हणून ध्यासाला फार महत्व आहे. ध्यानाला, ध्यासाला. छंद असा दरी छंद जाय तुटोनिया भवबंध. इतका छंद लागला पाहिजे. छंद लागला टिटवीला, तिने समुद्र आटविला. असा दरी छंद जाय तुटोनिया भवबंध. छंदाला फार महत्व आहे. हल्ली साक्षात्कार असं त्या काळाप्रमाणे होतो का कोणाला? नाही होत. जरी म्हणत असले तरी ते खोटं आहे सगळं. आमच्या स्वप्नात आलं देव म्हणला लग्न करा, अरे वा विठ्ठल पण ते काय तो काय असं म्हणतात लोक. इतकं सोपं नाही ते काय. म्हणून ज्ञानाने हे कळणं, ज्ञानाने त्याचं ज्ञान होणं याला फार महत्व आहे. म्हणून सगुण साक्षात्कार नाही. सध्याच्या काळात जरी कोणी म्हणत असेल तरी तो अवघड विषय आहे. एरवी सत आणि असत याचा विचार जर केला नाही तर मग निर्गुण असणारा जो परमात्मा, सत असत याचा जर आपण विचार न केला तर निर्गुण असणारा जो परमात्मा त्याचं ज्ञान होणार नाही. निर्गुण म्हणजे ब्रह्म. ब्रह्म हे निर्गुण व्यापक आहे, त्याचं ज्ञान होणार नाही. सत असताचा विचार केला तरच त्या निर्गुण ब्रह्माचं ज्ञान होईल.
एरवी ज्ञान होणार नाही. म्हणून निर्गुण झा असलेला परमात्मा त्याचा अनुभूती यावी लागते, त्याचं ज्ञान व्हावं लागतं. आणि त्याच्याकरता अध्यात्म ज्ञान नित्यत्वम तत्वज्ञानार्थ दर्शनम, त्याच्याकरता अध्यात्माचाही तो छंद लागतो. म्हणजे निर्गुण परमात्म्याचं ज्ञान होतं. आणि म्हणून सत आणि असतचा विचार हा ब्रह्मज्ञानाचा आधार आहे. सत असतचा जो विचार आहे तो ब्रह्मज्ञानाचा आधार आहे. सत असत विचार केला तरच ब्रह्मज्ञान होतं. सत असत कळलं तर ब्रह्मज्ञान होईल. सत काय आहे, असत काय आहे हे जर कळलं तरच परमात्मा कळू शकेल, ज्ञान होईल त्याचं. तेनेशी प्रशस्त जे ते कर्म, जे झाले सर्वात्मक ब्रह्म, देखिजे करोनि सम ऐक्य बोधे, तेनेशी प्रशस्त ते कर्म. असा जर विचार केला तर जे कर्म पूर्वी तत् या नामाने सर्वात्मक ब्रह्म झालं होतं, तत् तो परमात्मा, सत तो परमात्मा, सतचाही अर्थ तोच आहे आणि तत्चाही अर्थ तोच आहे. तत्वमसी, तत्वम अशी, तो परमात्मा तू आहे. मग तत् जे नाम आहे तत्वमसी महावाक्यातलं, त्या नामाने सर्वात्मक जो परमात्मा आहे, सर्वात्मक, माझे सर्वात्मकपण हिरोनी घेतो कोण, मनी भक्तीची आवडी, सर्वात्मकत्व प्राप्त व्हावं परम भाग्य. याचाच अर्थ व्यापक बोध झाला पाहिजे. सर्व ठिकाणी परमात्मा आहे हे कळलं पाहिजे. यथार्थ यथार्थ कळलं की दोष होतच नाही, कुठल्या प्रकारचे दोष राहतच नाही, भेद राहत नाही, दोष राहत नाही. म्हणून सर्वात्मकत्व कळणं फार महत्वाचं आहे.
आणि त्याची अनुभूती येणं सुद्धा महत्वाचं आहे. नुसतं कळून नाही जमत. कळतं पुष्कळ लोकांना, पण अनुभूती नाही. शाब्दिकत्व आहे, त्याला शाब्दिकत्वाला किंमत नाही, अनुभवाला किंमत आहे. अनुभवाविन मान हलवू नको रे, हरिभजनाविन काळ घालवू नको. तेच कर्म नंतर सत या नामाने प्रशस्त आहे. जे तत् या नामाने सर्वात्मक ब्रह्म होत, तेच सत या नामाने कर्म झालेलं आहे. सत आणि तत् याच्यात फारसा भेद नाही. तत् म्हणजे तो परमात्मा, सत म्हणजे त्रिकालाबाधित. मग तो परमात्माच की तिन्ही काली ज्याचा बाध होत नाही तोच आहे तत्. त्यात काय फरक आहे? पण अशा प्रकारे जे ज्ञान आहे तत् आणि सतच, त्या ज्ञानाने ब्रह्मरूपता प्राप्त होते. आणि ब्रह्मरूप झालेल्या कर्मासारखं आपल्यालाही ब्रह्मस्वरूपता प्राप्त होते. तुम्ही म्हणाल एखाद्या वेळेस तुम्ही ब्रह्मस्वरूपता प्राप्त होते, तर प्राप्त तर आहेच, ते प्राप्त आहे हो. घरात धनाचा हंडा आहे कोरलेला, पण तुम्हाला कुठं माहिती आहे तो का? निदैवाच्या परिवरी लोह्या रुतलिया आहाती सहस्रवरी, परी तेथ बैसोनी उपवास करी का दरिद्री जी आहे. करायचे काय असून असून जर कळलं नाही तर काय त्याचा उपयोग आहे?
गुरु
कळावं, कळण्याला महत्व आहे.
गुरुविन कोण बतावे बा, गुरुविन कोण बतावे बा.
मग ते ज्ञानोबाने सांगून राहिलेत ना
अहो आम्ही तुम्ही तुम्ही आम्हाला सांगा.
काय की काय सांगत होतो मी?
धनाबद्दल
आ
धनात रुतलेला संसार घराचा हंडा आहे, पण तो त्याच्या.
आपण ब्रह्मरूप आहोत पण कळत नाही, त्याच्याकरता दृष्टांत दिला होता. असून काय करायचं ते कळलं पाहिजे, त्याची अनुभूती आली पाहिजे. यथार्थ कळलं तर त्याला महत्व आहे, परोक्षत्वाने कळून महत्व नाही. अपरोक्षत्वाने कळणं त्याला फार महत्व आहे लक्षात ठेवा. आणि अपरोक्षत्वाने कळणं हे फार अवघड आहे. तत्र तत्चिंतनम तत्कथनम अन्योन्यम तत्प्रबोधनम, त्याला फार महत्व आहे लक्षात. म्हणून तरी ओंकार तत्कारे जे कर्म दाविले ब्रह्माकारे, ते गिळोनी होई जे एक सरे सन्मात्रची. तरी ओंकार तत्कारे जे कर्म दाविले ब्रह्माकारे. तर पण ओंकाराने ज्या कर्माचा आरंभ केला जातो, ओंकार वैदिक कर्म हे नेहमी ओंकाराने आरंभित केल्या जातं. ओम शिवाय वैदिक कर्माला आरंभ होत नाही आणि तत्काराने ते ब्रह्मरूप होतं. ओंकाराने ज्या कर्माचा आरंभ होतो ते कर्म तत्काराने ब्रह्मरूप होत. म्हणून म्हटले महाराजांनी एका ठिकाणी, अवघाची संसार झाला ब्रह्मरूप. हो, संसारच ब्रह्मरूप झाला महाराज म्हणतात, आणि त्याला फार महत्व आहे लक्षात ठेवा. म्हणून ओंकाराने आरंभिलेलं कर्म तत्काराने ते ब्रह्मरूप होतं आणि ब्रह्मरूप झाल्याने कर्म करता जो आहे त्या कर्मकर्त्याने ते ब्रह्मरूप ज्ञान गिळून टाकावं. त्याचं प्रदर्शन नको. प्रदर्शन केलं तर त्याचं झालंच नाही ज्ञान ते, कारण पाणी बोलतही नाही आणि बोलूही देत नाही.
जर बोलत असेल तर पाण्यात बुडालाच नाही, कमरेत त्या पाण्यातच उभा राहिला आणि बुडाल्याची वार्ता सांगतो. पाणी एक असा प्रकार आहे की ते बोलत नाही आणि बोलू देत नाही. तसं ब्रह्मस्वरूपता प्राप्त झाल्यानंतर मनुष्य बोलूच शकत नाही, कारण बोलायला काही शिल्लकच राहत नाही. व्यापक बोधावर गेल्यानंतर काय बोलणार, कुणाशी बोलणार? द्वैत असेल तर बोलायचं. बोलण्याची भाषा ही नेहमी भेदात असते. एकच म्हटल्यावर काय बोलणार, कुणाला बोलणार? मग अद्वैत बोधावर गेल्यानंतर तिथं म्हणून म्हटलंय की अशा प्रकारचं ज्ञान हे ते गिळून टाकलं पाहिजे. ज्ञान गिळून गावा गोविंद गावा. ज्ञान गिळलं नाही तर त्या ज्ञानामध्ये विकृती निर्माण होते आणि ते ज्ञान अधोगतीला नेते. म्हणून ज्ञान झाल्यानंतर त्याचं प्रदर्शन नको. ज्ञान गिळून गावा गोविंद. जगात पिशाच अंतरी शहाणा, सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो. त्याला म्हणतात ज्ञान गिळलं. आणि एक सारखं सन्मात्र ब्रह्मरूप व्हावं. सन म्हणजे सत, सतरूप ब्रह्म व्हावं झालं, बस दुसरा विषय नाही. सतरूप ब्रह्म होण्याकरताच मनुष्य देह आहे. होत नाही तो भाग सोडून द्या, कारण त्यानं चौऱ्याऐंशी लाख योनीची परंपरा चालवायची असल्यामुळे ते होत नाही, तो भाग सोडून द्या. पण ब्रह्मस्वरूप होण्याकरताच हा मनुष्य देह आहे, हे विसरता कामा नये. म्हणून म्हटलं या ठिकाणी की सन्मात्र ब्रह्मरूप व्हावं, यथार्थ कळावं, बस मनुष्य देहाला आल्याचं सार्थक झालं. तोपर्यंत सार्थक होत नाही. ऐसा हा अंतरंग सत्शब्दाचा विनियोग, जाणा म्हणे श्रीरंग मीना म्हणे हो.
ऐसा हा अंतरंग. अशा प्रकारे सत्शब्दाचा विनियोग कर्त्याला ब्रह्मरूप करत ते. कळलं का? सत्शब्दाचा विनियोग करणारा जो आहे, गदळखोडीची म्हातारी,
हो. पाणी पाणी.
म्हणून सत्शब्दाचा विनियोग कर्त्याला ब्रह्मरूप ते करत असत. आणि म्हणून ओम तत् या शब्दापेक्षा अंतरंग आहे, जवळच आहे. अंतरंग म्हणजे जवळच. असं लक्ष्मीकांत भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात. श्रीरंग, श्रीनाम लक्ष्मीना रंजवणारा परमात्मा श्रीरंग, ते परमात्मा सांगताय. मी नव्हे असं माऊली म्हणतात, मी सांगत नाही, भगवान सांगताय. नामीच जरी हो म्हणे तरी श्रीरंग तुझे हेची उणे, म्हणून हे बोलणे देवाचे. नामी जरी हो म्हणे तरी श्रीरंगी तुझे हेची उणे. सत्शब्द अंतरंग आहे असं मी म्हटलं असतं, माऊली म्हणतात, तर एक अद्वितीय भगवत स्वरूपाच्या ठिकाणी मी आणि भगवान द्वैत निर्माण झालं. ब्रह्मस्वरूपामध्ये मी म्हणताच येत नाही. मी म्हणत असेल तर ब्रह्मज्ञान झालंच नाही, असं आहे.
आणि म्हणून भगवान म्हणता आहे, मी शब्द बोलायचंच नाही तिथं. आणि द्वैत पाहणं हा एक फार कमीपणा आहे. द्वैत पाहणं, भेद पाहणं, द्वैत भेद एकच, हा अत्यंत कमीपणा आहे. लक्षात, मनुष्याच्या ठिकाणची कमतरता जर कोणती असेल तर द्वैत हा ही कमतरता आहे. मीपणा, मीपणा म्हणजे मनुष्य गेला, संपला. तो मी नको यायला, पण मी तेव्हा येईल न येणार नाही ज्यावेळी स्वस्वरूपाचं यथार्थ ज्ञान होईल तेव्हा मी येणार नाही. तोपर्यंत मी येणारच, कारण मी हे अविद्यात्मक आहे. अविद्या म्हणजे न कळणं, न कळण्याने मी म्हणत असतो. कळलं तर मी म्हणणारच नाही. मी म्हटलं की द्वैत आल्याशिवाय राहणारच नाही. मी वेगळा आणि परमात्मा वेगळा. आणि म्हणून माऊली सांगतात, हे जे बोलणं आहे हे बोलणे देवाचेची, हे बोलणं देवाचं आहे, परमात्म्याचं बोलणं आहे. आता आणि हे परी सत्शब्द अवधारी, सात्विक कर्मा करी उपकार जो. आता आणि ही परी सत्शब्द हा अवधारी. भगवान सांगतायत अर्जुना, आता आणखी एक प्रकाराने हा सत्शब्द जो आहे तो सत्शब्द सात्विक कर्मावर उपकार करणारा आहे. सत्शब्द हा सात्विक कर्माला उपकारक आहे. आणि ते सुद्धा कसा उपकारक आहे सत्शब्द सात्विक कर्माला, ते मी तुला सांगणार आहे. भगवान सांगतात ते तू ऐक. तरी सत्कर्मे चांगे चालेली अधिकार बघे, परी एकाच एखादेका अंगे हिनावती जाई.
तरी सत्कर्मे चांगे. एखाद्या वेळी असं होऊ शकतं की आपल्या आपल्या वर्णाश्रमाच्या अधिकाराप्रमाणे सत्कर्म चांगल्या रीतीनं पुढे पुढे चाललेलं आहे किंवा सत्कर्मी पुढे पुढे चाललेले किंवा सत्कर्म चाललेलं आहे किंवा सत्कर्मे चाललेले आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. उत्तम रीतीने सत्कर्माचं आचरण करत राहा ते फार दुर्लभ होत चालले. नाही का? जसं जसं कलियुग तर अजून काही वाढलंच नाही म्हणा, अजून फार कमी काळ येतो, तरी पण सत्कर्म जे आहे ते बुडत चाललं आणि जिकडे तिकडे असत्कर्म वाढत चाललं. जिकडे तिकडे फक्त पैसा मारो परमेश्वर, पैसा पाहिजे, लोक मरतात का जगतात त्याचा विचार नाही. सत्कर्म हा प्रकार राहिलाच नाही. जिकडे तिकडे दुष्कर्म बोकाळत आहे. दुष्कर्म त्याचे परिणाम काय होतील याचा विचार मनुष्य करायला तयार नाही असं म्हणा, किंवा त्याची कुवत संपली म्हणा, त्याची विचार करण्याची कुवत संपलेली आहे आणि शेवटी बुडतीचे पाय डोहाकडे. सत्कर्म करण्याची प्रवृत्ती राहिलीच हो नाही आहे.
नाही.
सत्कर्म आणि असत्कर्म हे कळून घ्यायची तयारी नाही आहे आणि त्याचे परिणाम काय होतात याचा विचारही आम्हाला करण्याची आवश्यकता वाटत ओ नाही आहे.
नाही.
पण परिणाम नक्कीच भोगावे.
लागते.
केले कर्म झाले तेची भोगावे, उपजले मेले ऐसे किती. कर्माचं फळ तुम्हाला कळो वा न कळो, पण ते भोगल्याशिवाय चुकत ओ नाही आहे.
नाही.
म्हणून सत्कर्म असत्कर्म हे जाणणं फार महत्त्वाचं आहे, त्याप्रमाणे आचरण करणं फार महत्त्वाचं आहे. पण हल्ली माणसं सत्कर्माचा विचार करायला तयार ओ नाही आहेत, लक्षात ठेवा.
नाही.
तेव्हा तरी सत्कर्मी चांगे, हे चांगल्या पद्धतीचं चांगल्या प्रकारचं सत्कर्म पण त्याला सुद्धा अधिकार लागतो. अधिकार लोकांचा राहिला नाही. लोक सत्कर्म करायला तयार नाही आहेत. असत्कर्माच्या मागे पळाल्याशिवाय लोक राहत नाही आहेत. त्याच्या परिणामाचा विचार करण्याची त्यांची कुवत राहिलेली हो नाही आहे. आणि म्हणून म्हटलं त्या की मग त्या ठिकाणी एक हीनपणा प्राप्त होतो, हीनत्व प्राप्त होत. काय कसं होतं त्याचा विचार करण्याची गरज आहे. तो विचार आणि आजची सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव. ओम नमः पार्वती. आता विश्वात्मके देवे येणे वाग्य.